Good evening, नमस्कार. मी भाग्यश्री आणखी एका नवीन व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर इव्हिनिंगचा टायमिंग झालेला आहे, तर सकाळपासून भरपूर असं ऊन होतं आणि आता आहे ना वारं सुटले बाहेर, तुम्हाला पण दाखवते. नाही बघा, पूर्ण असं वारं सुटले. मागाशी तर खूप धूळ होती, उडत होती, आता जरा हे झाले, धूळ उडायची कमी झालेली. आणि ईशू हर्षू पण आता आहे ना झोपेतून उठलेले आहेत दोघं जण. आता बसलाय हर्षू बघत बाहेर, वारं सुटले ते. तर छान असं आता मी तुमच्याबरोबर माझं इव्हिनिंगचं रुटीन शेअर करणार आहे. चला आता चहा ठेवायचा आहे, तर चहा ठेवते मी पहिल्यांदा. तर दोन तीन दिवस झाला जरा तब्येत ठीक नव्हती म्हणून चहा जरा कमीच केला होता, पण आता इशूला हर्षूला प्यायचा आहे चहा, तर म्हणलं ठेवावं त्यांच्यासाठी तरी का होईना, त्यांना थोडंसं चहा आणि जास्त दूध टाकून देत असते. चला तर मग ठेवते आता चहा. तर तिकडं आता आहे ना चहा ठेवलेला आहे मी उकळायला, तर झाडून काढून घेते आता भरभर आधी इकडचं. चहा उकळते तोपर्यंत सगळं झाडून घेते काढून. इव्हिनिंगच्या टायमिंगला तेच असते बरोबर. आधी धुणं वगैरे काढून घेतलं, मगाशीच वारं सुटले, तर आता म्हणलं झाडून घ्यावं काढून. झाडून काढून घेते आणि मुलांना आता भूक लागलेली आहे, त्याच्यामुळे म्हणलं चहा दूध पण द्यायला येईल त्यांना. रोज काय देत नसते, पण कधीतरी त्यांना वाटलं तर मग मला सांगत असते. हर्षूने खेळताना बघा अगरबत्ती आणली होती इकडं, पुडा संपलेला ठेवला होता मी तिकडं वरती डस्टबिनच्या तिथं, पण त्यांनी काढून आणला तिकडचा. आता बघा मी झाडून काढते ना तर मध्ये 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 पळतोय पुढं माझ्या. रोज त्याचं असंच असते, झाडून मी काढते आणि तो आहे ना मध्ये मध्ये पळत असतो पुढं पुढं माझ्या. काढून घेते आता झाडून. तर छान असं चहा उकळत आलेला आहे आता इथं. ईशू हर्षूसाठी दिलं आणि माझ्यासाठी घेतलेलं आहे असं दुधावरची साईड नाही ना, तुरीच्या डाळीची आमटी खायची होती तर त्यासाठी शिजवून घेतलेली आहे मी. तर आता करते, आता भरभर भाजी करते आणि त्यानंतर मग भाकरी टाकते. तर स्वयंपाक झालेला, तुरीच्या डाळीची आमटी केलेली आहे अशी, त्यानंतर इथे इथनं भाकरी केलेली आहेत मी आणि इकडं भात करून ठेवलेलं आहे. ईशू आणि हर्षू दोघं जण जेवले पण. आता मी देवपूजा वगैरे करून घेतलेली, दाखवते तुम्हाला. आता हे ना इथं पाईप घातला होता मी झाडाला, या मनी प्लांटला, तर तिथं लाकूड आणून लावलेले. तर बघा छान अशी देवपूजा केलेली. आज नेमकं अगरबत्ती संपली आहे, त्याच्यामुळे धूप लावलाय मी. तर धूप तर आहे ना सारखाच ही होतोय, विजतोयच.
आणखीन उजेडच आहे. तर तिथली घरातली देवपूजा केली, त्याच्यानंतर आहे ना तुळशीपाशी पण आहे ना धूपच लावलेलं आहे मी आणि छान असा दिवा वगैरे लावलेला आहे. आणि बाहेर बघा एरोप्लेन चाललंय इथं. म्हणजे ठीक झालंय आता मोसम, म्हणजे कसं दुपारी म्हणजे सकाळी भरपूर असं ऊन पडलं होतं, भरपूर उकडत पण होतं, पण आता आहे ना चांगलं वातावरण झालेलं आहे, जरा थोडी हवा तर सुटली. तर झाला आता स्वयंपाक ते. आता फौजी येतात रात्री दहा वाजता, त्याच्या आधी मग नंतर जेवण वगैरे करते मी थोड्या वेळाने, आल्यानंतर फौजी वगैरे करतील मग जेवण. तर आता आहे ना इशूला जेवण झाल्यानंतर बसवले अभ्यासाला, तर चाललंय आता अभ्यास करायचा.
से
दोन हा मत औसे औरत
से औसे औरत अंसे
हा इथं काढ, ह्याच्या खाली ह्याच्या खाली.
अंसे आहा खाली
हम्म आता कसे कबूतर इथून काढ.
कसे कबूतर
हर्षित चाललाय तिकडे खेळ आणि यशित चाललाय तर स्टडी. तर गुड मॉर्निंग सर्वांना. आता दुसरा दिवस आहे. छान म्हणजे आभाळ आलेलं होतं, पण थोडासा असं सूर्य ढगाच्या आड होत होता. आणि ईशू हर्षू उठून आणखीन बाहेर गेलेले. सकाळ सकाळी सात वाजता उठले ते दोघं पण. मी लवकरच उठले होते, माझं सगळं आवरलं ते. आणि त्याच्यानंतर मग मुलांना नाश्ता करून देते आता मी मखाण्याचा. तर आहे ना आता मुलांना सकाळ सकाळी फौजींनी दूध आणि मखाणे आणले होते. दूध इकडे ठेवले मी तापायला आणि मखाणे आता मी तुपामध्ये फ्राय करून देते, तेल मीठ टाकून त्यांना. सॉरी तूप टाकलेले, मीठ आणि हळद टाकते आता वरून. त्यानंतर नाश्ता झाल्यानंतर फौजींनी घेतलेली इकडे बाहेरची क्लिनिंग करायला, कारण खूप तेलकट डाग पडलेले होते. तर सगळी झाडं ते काढलेले आहेत आणि हर्षू पण बागामध्ये मध्ये करतोय. तर सगळं आता घासून घ्यायचं चाललेलं आहे इथं. मला निघतच नव्हतं ब्रशने,
होय. तो साबण ए
ब्रशने चाकू लावल्यावर निघाले. थांब बाळा, हर्षूचं बघा इकडे खेळ, साबण घेऊन खेळायला लागला तो.
त्यांच्यात चाललं पाणी अजून घेऊन घेतली.
हम्म
चल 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 लवकर चल, आपल्याला जायचं, चल आपण जाऊ.
घेईल इकडे
पाणी भर पाणी.
तरी चाकू बी ठेव, जा घेऊन.
तर तुळशीपाशी या फरशीवरती दिवा लावत असते मी, तर ती पण फरशी खूप तेलाने तेलकट झालेली होती, तर छान अशी तिला घासून घेतलेली आहे मी. आणि त्यानंतर मग बाकीची सगळी फरशी म्हणजे बाल्कनी पण घासून घेतली सगळी मी. तर झालं आता सगळं स्वच्छ धुवून बघा किती छान वाटतं धुतल्यानंतर. नाहीतर मुलं सारखं पाण्याने ना ते माती ती सगळं करतात, तिथं सांडतात आणि कचरा होतो, तेलाचे तेलकट डाग ते पडलेले असतात. तर आता घेतलेले मी आता स्वच्छ सगळी बाल्कनी धुवून आणि घासून, फौजींनी तर घासलं होतं वरच्या साईडला तेलकट डाग पडलेले ते. इथं हर्षू आलेला आहे आता हेअर कट करून, फौजी घेऊन गेले होते त्याला हेअर कट करायला. चला तर या ब्लॉगचा इथे सेंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना, टेक केअर.